आमदार विश्वनाथ भोईर यांनी ही मागणी केली आहे ठाणे रायगड आणि मुंबई परिसरात पूर्वीपासूनच मोठ्या संख्येने आग्रिकोळी समाजाचं वास्तव्य आहे गेल्या अनेक वर्षांमध्ये विविध विकासकामे आणि विकास, विकास प्रकल्पासाठी शासनाकडून त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या मात्र या जमिनी अभावी आग्रिकोळी समाजासमोर उत्पन्नाच्या साधनाचा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचं आमदार विश्वनाथ भोईर यांनी सभागृहात सांगितलंय या पार्श्वभूमीवर इतर सामाजिक महामंडळांच्या धर्तीवर आग्रिकोळी समाजासाठी वी विशेष असे समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून त्यासाठी अर्थसहाय्य करण्याची आग्रही भूमिका आमदार विश्वनाथ यांनी अधिवेशनात मांडली आहे विद्यमान महायुती सरकारने आताच्या काळात विविध समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली आहेत त्या धर्तीवर आग्रिकोळी समाज बांधवांसाठीही आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे जेणेकरून प्रकल्पासाठी शेतजमीन गेलेल्या शेतजमीन नसलेल्या उदरनिर्वाहाचे साधन नसल्यानं समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा प्रश्न महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणे भागीदारी पद्धतीने संविधानिक संस्थांसह हो अभियांत्रिकी कृषी व्यावसायिक संस्था स्थापन करून त्यासाठी हे कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे आवश्यक असल्याची गरज आमदार विश्वनाथ भोईर यांनी या अधिवेशनात अधोरेखित केली आहे धन्यवाद अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हो आमच्या गतिमान सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पाचे समर्थन करण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय राज्यातील शहरी व ग्रामीण भागातील सर्व जनतेला सामावून घेणारा सर्वसमावेशक असा हा अर्थसंकल्प सादर केल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री मु, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मी विशेष अभिनंदन करतो आम्ही सर्व पहिल्या टर्मचे आमदार आहोत आणि जवळजवळ आता जे अधिवेशन झाले त्याच्यामध्ये जे बजेट सादर झाले त्याच्यातला सर्वात उत्तम बजेट म्हणून आम्हाला हा सर्व माझ्यासह सर्व नवीन जे ट्रम्पचे लोक आहेत त्यांना हा बजेट भावलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या बजेट जसा सादर झाला आणि जसा ह्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि सर्व उपमुख्यमंत्री आणि सर्व सदनाच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी योजना असेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील उच्च शिक्षित तरुणांना अनुदान असेल। ज्या गोष्टी ह्या बजेटमध्ये केलेल्या आहेत त्या बजेटमुळे दिवाळी साजरी झाली या दिवाळी साजरी झाल्यानंतर समोरच्या विरोधक विरोधकांचं दिवाळ निघालं आता दिवाळं निघाल्यावर तो माणूस दिवाळखोरीत काय ना काही बडबडत असतं तर तो बडबडत राहिला परंतु सर्व महाराष्ट्रातील जनता आणि सर्वच लोक हा एक वेगळा बजेट म्हणून याचा अनुभव घेत आहेत मी अध्यक्ष महोदय आपल्या शासनाने विविध विकास महामंडळांना अर्थसहाय्य देऊन नवीन विकास महामंडळ स्थापन केलेले आहेत राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ संत सेनानी महाराज केस शिल्पी महामंडळ संत श्री रुपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ असे अनेक महामंडळ नव्याने स्थापन केलेले आहेत परंतु ठाणे रायगड आणि मुंबई ह्या भागामध्ये राहणारा कोळी समाज ह्या कोळी समाजाच्या ज्या आता महायुती शासन असेल किंवा याच्या आधीची सरकार असेल सर्वांनी आता सकाळपासून सकाळपासून बसले तर तेवढे बसले आणि पहिल्या टर्मचा मला वाटतं बजेटवरती पहिल्यांदा बोलतो इतर वेळेला बोलतो पण बजेटवर पहिल्यांदा कुडकरा तर ह्या कोळी बांधवांच्या जमिनी आपण अधिग्रहित करतो परंतु ह्या कोळी बांधवांची जी मागणी आहे की कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं जेणेकरून शेती जमिनी गेलेल्या आहेत प्रकल्पासाठी आता जमिनी नसल्यामुळे उदरनिर्वाचं साधन नाही समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न त्यांना प्रवाहात आणण्याचा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आहे तसंच महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं आग्रिकोल्डी समाजाच्या उन्नतीसाठी व कल्याणासाठी स्वतःच्या जबाबदारीवर किंवा संवैधानिक संस्था भागीदारी संस्था तसेच वैद्यकीय अभियांत्रिकी कृषी इत्यादी सारखा व्यवसाय व कार्यक्रम यांच्या माध्यमातून योजना आखून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि त्याला देखील अर्थसहाय्य द्यावं अशी विनंती मी या माध्यमातून करत आहे अध्यक्ष महोदय कल्याणशा शहराच्या बरोबर मध्य भागातून वाल्दुनी नदी वाहते उल्हासनगर शहरातून येताना या वाल्दुनी नदीमध्ये ड्रेनेजच्याद्वारे अनेक दूषित प्रकारचं पाणी सोडलं जातं अनेक कारखान्यातून रासायनिक पाणी सोडलं जातं त्यामुळे ही दूषित झालेली नदी आहे नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाले आहे नदीची खोलीकरण करून नदी संवर्धन करावी म्हणून कल्याण शहरातील अनेक संस्था अनेक वर्ष आंदोलनं करत सरकारकडे मागणी करत आहेत माझी ह्या आर्थिक जो आपलं बजेट आपलं सादर झालेलं आहे याच्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या वाल्धोनी नदीचे संवर्धन करण्यासाठी तिचा गाळ काढावा तिचं ती स्वच्छ करावी तिचं खोलीकरण करावं जेणेकरून त्या नदीचं संवर्धन होईल आणि त्या नदीच्या काठावर असणारे अनेक भाग म्हणजे जेणेकरून घोलपनगर असेल भवानी नगर असेल योगीधाम असेल बंदरपाडा योगी असेल आणि मोठमोठी गृह आहेत ही दरवर्षी ज्या पावसाळ्यामध्ये कमीत कमी, कमी दोन ते तीन वेळा बुडतात तर त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल तर माध्यमातून आपल्या माध्यमातून हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे मात्रे मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा